याला 100% मान्यताच आहे, लोकशाहीमध्ये ती एक पद्धत देखील आहे. पण त्याचवेळी मला असं वाटतं की सगळ्यांनी मिळून असे प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला काय मार्ग काढता येईल. आता शेवटी सरकारला देखील कायद्याचा विचार करावा लागतो, वेगवेगळ्या प्रकारे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा विचार करावा लागतो. समजा प्रश्न सोडवायचे असतील तर ते कायद्याच्या चौकटीवर टिकले देखील पाहिजेत, अन्यथा उद्या समाज म्हणेल की तुम्ही आमची फसवणूक केली, तुम्ही एखादा निर्णय घेतला. तर म्हणून प्रयत्न आहे. मला विश्वास आहे की सगळ्यांनी मिळून जर सकारात्मक विचार केला तर समाजाचंही भलं होईल आणि निश्चितपणे अशा प्रकारचे प्रश्न सुटतील.
मराठा महाराष्ट्रातला जागा झाला आहे आता बघतोय, आम्ही बघतोय कोणता कोणता पक्ष किती ताकदीनं आमच्या बाजूने उभा राहतो. आम्ही लय दिलंय त्यांना 75 वर्ष, आता बाजू त्यांची आहे. येईन लक्षात आता कोण कोणावर अन्याय करतोय. आम्ही तर काय अन्याय नाही केला 75 वर्ष कोणत्याच पक्ष. आता ते आमच्यावर अन्याय करतात कोणाला सांभाळण्यासाठी, दुसऱ्यावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्यावर किती अन्याय करतात लक्षात येईल आमच्या आता. आज ते मनानेच म्हणते ओबीसी समाज आणि मराठा समाज अंगावर येईन आणि वातावरण खराब होईल. आमचंही बघा ना जरा, आमच्यावर किती दिवस अन्याय करता. ते मनानेच तसं म्हणून वातावरण दूषित करतायत स्वतःच म्हणून. ओबीसी समाज रस्त्यावर येईन आणि मराठा समाज रस्त्यावर येईन, दोन्ही येत नाहीत. ते तसं म्हणून रस्त्यावर तेच आणतात. ते कसा शंका यायला लागली.
की शेवटी राज्यामध्ये जेव्हा समाजांचे प्रश्न निर्माण होतात तर हे प्रश्न पक्षाच्या पलीकडे असतात. त्याच्यामध्ये सरकार असेल, विरोधी पक्ष असेल किंवा कुठलाही पक्ष असेल, हे सगळ्यांनी मिळून समाजाच्या हिताचा विचार करायचा असतो आणि एक कन्सेन्सस तयार करायचा असतो. आजची जी बैठक आहे त्या बैठकीचा प्रयत्न हाच असणार आहे की एक ब्रॉड कन्सेन्सस तयार करावा, जेणेकरून आपल्याला कुठल्या मार्गाने पुढे जाता येईल आणि मराठा समाज असेल किंवा वेगवेगळ्या समाजांचे या ठिकाणी जे काही प्रश्न समोर येत आहेत आणि विशेषतः आता श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर मराठा समाजाचे काही प्रश्न ऐरणीवर आहेत, काही त्यांच्या मागण्या आहेत, काही इतरही मराठा समाजाच्या संघटनांच्या मागण्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा एक नीट एकत्रित विचार करून राज्याने याच्यावर राजकारण न होता समाजाच्या हिताचा निर्णय कसा घेता येईल असा प्रयत्न त्याच्यामध्ये आम्ही करणार
हो, जरांगे पाटलांनी आज पाणी सोडलाय, डॉक्टरांचे उपचार घेत आहे, काय आव्हान करा तुम्ही त्यांना?
आहोत. ऑलरेडी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्यांच्याशी बोलून त्यांना आव्हान केलेलं आहे आणि मुख्यमंत्री आमचे सगळ्यांचे प्रमुख आहेत. शेवटी लोकशाहीमध्ये एखादं उपोषण करणं किंवा आपला प्रश्न लावून धरणं.
तर मंडळी, हे होते देवेंद्र फडणवीस. ते म्हणालेत की ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही. फडणवीसांची स्पष्टोक्ती. प्रश्न सोडवायचे असतील तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. त्यांची प्रकृती देखील खालावली आहे. ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे आणि या पार्श्वभूमीवर सरकारने आज सर्वपक्षीय बैठक सायंकाळी बोलावली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माहिती दिलेली आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. जेव्हा समाजाचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा हे प्रश्न पक्षाच्या पलीकडे असतात. त्यामुळे सरकार आणि विरोधी पक्ष या सर्वांनी मिळून समाजाच्या हिताचा विचार करून एकमत निर्णय करायचा असतो. आजच्या बैठकीचा प्रयत्नही तसाच आहे. त्यामध्ये एकमत तयार करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे आपल्याला पुढे जाता येईल असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या काही मागण्या आहेत आणि काही इतर मराठा संघटनांच्या मागण्या आहेत. त्या सर्वांचा एकत्रित विचार करून राज्यात यावर राजकारण न करता समाजाच्या हितासाठी निर्णय होणं आवश्यक आहे. आधीच मुख्यमंत्री महोदयांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलून आवाहन केलेलं आहे. मुख्यमंत्री आमचे सर्वांचे प्रमुख आहेत असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. लोकशाहीमध्ये उपोषण करणे, आपले प्रश्न लावून धरणे याला 100% मान्यताच आहे. लोकशाहीमध्ये ती एक पद्धतही आहे. सगळ्यांनी मिळून असे प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला काय मार्ग काढता येईल याचा विचार करणं आवश्यक आहे. कारण सरकारला कायद्याचा विचार करावा लागतो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा विचार करावा लागतो. प्रश्न सोडवायचे असतील तर ते कायद्याच्या चौकटीत टिकले पाहिजेत, अन्यथा समाज म्हणेल तुम्ही आमची फसवणूक केली. आमचा प्रयत्न आणि विश्वास आहे, सर्वांनी मिळून सकारात्मक विचार केला तर समाजाचं भलं होईल आणि प्रश्न देखील सुटतील. आणि असं यावेळेस फडणवीसांनी सांगितलेलं आहे. ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही, आम्ही तो होऊ देणार नाही. ओबीसी समाजाचे मनामध्ये जी भीती आहे की आमचं आरक्षण कमी होईल असं कुठलाही हेतू सरकारचा नाही आहे. ओबीसी समाजाला विनंती आहे की त्यांनी असा कुठलाही गैरसमज ठेवू नये. दोन समाज समाजासमोर यावे असा कुठलाही निर्णय राज्य सरकार होऊ देणार नाही. सर्व समाजातील नेत्यांनी कोणतेही वक्तव्य करताना कुठलीही समाज भावना दुखावणार नाही याचा विचार केला पाहिजे. ओबीसी समाजाला सरकारच्या वतीने मी आश्वस्त करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशी स्पष्टोक्ती त्यांनी यावेळेस दिलेली आहे.